सध्या OTT प्लॅटफॉर्मवर एकामागोमाग एक दमदार सिनेमे झळकत आहेत आणि त्यात नेटफ्लिक्सवर नुकताच प्रदर्शित झालेला टेस्ट हा सिनेमा एक भन्नाट गुगली टाकतो. आर माधवन, नयनतारा आणि सिद्धार्थ सारख्या दमदार कलाकारांचा तगडा फॉर्म या चित्रपटात पाहायला मिळतो. क्रिकेटच्या मैदानावर सुरू झालेला खेळ हळूहळू देश, विज्ञान, नातेसंबंध आणि व्यक्तिगत संघर्षामध्ये गुंतत जातो आणि आपणही या खेळात न कळत सामील होतो. हा फक्त एका क्रिकेट मॅचचा सिनेमा नाही, ही कथा आहे त्या दोन खेळाडूंची ज्यांना माहीत आहे की सामना फिक्स आहे, पण तरीही ते देशासाठी जिंकायचं ठरवतात. या दादा नावाचा एक खेळाडू आणि त्याच गुरुचा शिष्य, ज्याच्या मुलाचं नाव अर्जुन. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. माधवनने साकारलेला सरवनन MIT सारख्या नामवंत संस्थेतून दोन डॉक्टरेट मिळवलेला शास्त्रज्ञ आहे, पण त्याने भारतात राहून जल इंधनाच्या संशोधनावर काम करायचं ठरवलंय आणि इथेच सुरू होतो त्याचा संघर्ष. कर्ज, लाच, वैयक्तिक आयुष्यातील ताणतणाव, सर्व बाजूंनी गोंधळलेली ही व्यक्तिरेखा नायक आहे की खलनायक हे प्रेक्षकांनी ठरवायचं. माधवनचा अभिनय इतका जबरदस्त आहे की त्याला यंदाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यास आश्चर्य वाटणार नाही. कुमुदा या भूमिकेत नयनतारा मंत्रमुग्ध करते. एक शिक्षिका, एक पत्नी, एक आई व्हायची इच्छुक स्त्री आणि एक जुना प्रेमभाव. तिच्या पात्रात अनेक स्तर आहेत. अर्जुनशी तिचं नातं, तिचं वैवाहिक आयुष्य आणि तिची स्वतःची ओळख या सगळ्यांचा भावनिक खेळ नयनताराने प्रभावीपणे सादर केला आहे. सिद्धार्थने केलेली क्रिकेटपटूची भूमिका ही चित्रपटाचा एक्स फॅक्टर ठरते. त्याने भारतीय क्रिकेट संघातील एक सडत गेलेली सिस्टीम उघडकीस आणली आहे. धोनी आणि गांगुली यांच्यात काहीतरी घडलं होतं का, हे प्रश्न तुमचं कुतूहल अजून वाढवतं. या चित्रपटात क्रिकेट आहे, पण त्याचबरोबर सत्तेचा गैरवापर, सत्तेच्या राजकारणाची पार्श्वभूमी, नात्यांची गुंतागुंत आणि एका माणसाच्या आतली घुसमट हे सगळं प्रेक्षकाला खिळवून ठेवतं. सिद्धार्थचा झकास अभिनय, विराट कोहलीची कमाल सिनेमॅटोग्राफी आणि फिजिक्स, केमिस्ट्री, भूगोल या सगळ्या शास्त्रज्ञांचा हिशोब जुळवून देणारी माधवन शशिकांत जोडी. चित्रपटाच्या सिनेमॅटोग्राफीला एक स्टँडिंग ओवेशन द्यायला हवं. प्रत्येक फ्रेम, प्रत्येक वाईड अँगल आणि त्या फ्रेममध्ये झळकणारी भावना, हे सगळं काही फोटोग्राफिक परफेक्शन. चित्रपटाचा दुसरा भाग थोडा ताणला गेल्यासारखा वाटतो, पण शेवटाकडे जाताना तोच खेळ अधिक रंगतदार होतो. जल इंधन, कुटुंब, स्वप्न, अपयश आणि शेवटी एक प्रामाणिक प्रयत्न, ही सगळी गुंफण टेस्टला एक वेगळं थरारक वळण देते.
टेस्ट हा एक थरार, एक संघर्ष, एक भावना आणि एक आत्मपरीक्षण आहे. जर तुम्हाला फक्त क्रिकेट बघायचं असेल तर हे त्यापेक्षाही अधिक आहे. जर तुम्हाला नात्यांची गुंतवणूक, सामाजिक वास्तव आणि देशभक्ती बघायची असेल तर यापेक्षा वेगळं काही नाही. माधवन, नयनतारा आणि सिद्धार्थच्या अभिनयाच्या झणझणीत फटक्यांसोबत विराज सिंगच्या कॅमेराचा स्वीप शॉट आणि शशिकांतचं उत्तम दिग्दर्शन मिळून टेस्ट एक परिपूर्ण सिनेमॅटिक अनुभव बनतो. तर मग नेटफ्लिक्स चालू करा आणि या टेस्टला नक्की पास करा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.